माय माऊली नमस्कार. आपण सण वार उत्सव उपक्रमात आज एक आगळी वेगळी माहितीचा विचार करणार आहोत. आषाढ का तळावा, श्रावण भाजावा, भाद्रपद उकडावा, पण हे असं का हो? पाऊस म्हणजे भारतीय परंपरेचा खाद्ययोग. पावसाळा हा केवळ ऋतू नसून निसर्गाच्या रसपूर्ण लीला अनुभवण्याचा एक सुकाळ होय. तळणं, भाजणं, उकडणं, तळणं, भाजणं, उकडणं या एकाच पावसाच्या तीन रूपांतरामागे लपलेले आहेत. आयुर्वेदीय तत्त्वज्ञान, शरीराची गरज, चविष्ट आनंदाचा मंत्र. पण असं खाणं कितपत सुरक्षित हो? असं खाणं म्हणजे नेमकं काय खाणं? आषाढ म्हणजे पावसाचा श्री गणेशा. आषाढ म्हणजे पावसाचा श्री गणेशा. आतून कोरडेपणा, बाहेरून गारवा, अशा विचित्र परिस्थितीत सापडल्याने शरीर सर्वत्र आखडते. परिणामी सांधे, गुडघेदुखी, सर्दी, पडसे, थंडी, ताप, वाताच्या समस्या वाढतात. जमिनीखालची उष्णता, पहिला मुसळधार पाऊस यामुळे एकाच वेळी पित्त वाढते आणि वात सर्वत्र अडकून बसतो. या दोन्हींना तंतोतंत बॅलन्स करायचं असेल तर आषाढात तळलेलं खाणं हा अफलातून उपाय होय. म्हणूनच आपण आषाढ तळतो म्हणतो आणि गोडपुऱ्या तिखटपुऱ्या पण करतो आणि शीतळा मातेला नमस्कार करून तिला नैवेद्य दाखवून आपण तळलेले पदार्थ पण खातो. विशेषतः कोलेस्ट्रॉल जराही वाढू न देता तळलेले व गरम पदार्थ शरीराला आतून गरम बाहेरून नरम ठेवण्याचे काम अचूकपणे करते बरं का. तळलेले अन्न हेच त्यावेळी औषध आणि हे केवळ आषाढ महिन्यातच घडते. म्हणूनच मे महिन्यात आपल्याकडे घरात पापड, कुरडाया, चकल्या, शेव, तिखट मिठाच्या पुऱ्या, अजून काही विशेष पदार्थ बनवून ठेवण्याची पद्धत, जेणेकरून पहिल्या पावसात हे पदार्थ तळून खाता येतील आणि पावसाचे आधार टाळता येतील बरं का. शिवाय पावसाचा पहिला रोमॅन्टिक स्पर्श, कढईतून बाहेर पडणारी कुरकुरीत कांदा भजी आणि कपातला उबदार चहा यासारख्या अंतर्बाह्य आषाढ डाएट जगात शोधूनही सापडणार नाही हो. आता बघूया श्रावण. श्रावण म्हणजे सणांचा महिना. जमिनीतली उष्णता संपून चकाकी ऊन पडू लागते. पुन्हा पावसाच्या खेळातून गारवा कमी होतो बरं का, मात्र दमटपणा वाढतो हो. वात हळूहळू कमी होऊन शरीरा अवयवाचे आखडणे, दुखणे तुलनेने कमी होते, मात्र पित्त वाढलेले असते. अशावेळी वाताचा फार विचार न करता केवळ पित्त आटोक्यात ठेवणे म्हणजेच श्रावणात भाजलेलं खाणं सर्वोत्तम होय.
आगीत भाजलेल्या भुईमुंगाच्या शेंगा, मका, वाटाणा, वांग्याचं सुगंधी भरीत, मातीचा वास घेणारी भाजलेली ज्वारीची भाकरी, काय टंब फुगली दिसलं डोळ्यासमोर. भाजलेले पापड, तांदूळ भाजून केलेला भात, भाजलेले लाडू इत्यादी सर्व पित्ताचा राग थोपवतात. परिणामी ॲसिडिटी, मायग्रेन, हाय BP, मूळव्याध ह्या तक्रारीचा जन्म होत नाही हो. आणि हो, भाजलेलं खाण्याचा जो स्वर्ग अनुभव श्रावणात येतो तो अख्ख्या वर्षभरात कधीच येत नाही. कदाचित म्हणूनच आपल्याकडे श्रावण माशी हर्षमानसी असे म्हटलं आहे. आता बघूया भाद्रपद महिना. भाद्रपद म्हणजे परतीचा पाऊस आणि ती तीव्र उकाड्याचं आगमन. गारव्याचा लवलेश संपल्याने वात बऱ्यापैकी शांत होतो. मात्र उकाड्यामुळे श्रावणात आधीच वाढलेलं पित्त शरीरात जेथे संधी मिळेल तेथे उद्रेक उत्पन्न करते, पित्ताचा प्रकोप होतो. हाच तो काळ जेथे जरा चुकीचं खाल्लं की हार्ट अटॅक, पॅरालिसिस, तीव्र ताप, कोणत्याही क्षुल्लक आजार अचानक गंभीर होणे गोष्टी घडू लागतात. परिणामी सर्वाधिक वार्षिक मृत्यू याच महिन्यात होताना दिसता बरं का. अशा अनुचित घटना टाळण्यासाठी <clears throat> भाद्रपद महिन्यात बहुतांश धार्मिक उपवास आलेले आहेत, जेणेकरून अन्न कमी खाल्ले जाईल आणि पित्त प्रकोप व्हायला वाव मिळणार नाही. याचसाठी भाद्रपद महिन्यात उकडलेलं खाणं अगदी योग्य. जसे की उकडलेल्या शेंगा, कंदमुळं, शेंगदाणे, उकडीचे मोदक, उकडून शिजवलेल्या पालेभाज्या, उकडलेला भात इत्यादी प्रयत्नपूर्वक खाल्ल्याने नक्कीच आपण ऑक्टोबर हिटचे रूपांतर ऑक्टोबर हिटमध्ये नक्की करू शकतो. कदाचित म्हणूनच गौरी, गणपती, दुर्गा ह्या देवता आपल्याला भेटण्यासाठी मुद्दाम भाद्रपद महिन्यात येतात आणि म्हणूनच निवडलेलीच आहे. कारण उकडलेलं अन्न म्हणजे शरीराला दिलेला शुद्धता, शांतीचा स्पर्श नाही का? काय आवडलंय तुम्हाला? अहो, हे डॉक्टर शिवानंद बासरे, दीर्घायू हॉस्पिटल नांदेड यांनी लिहिलेला लेख मी अभिवाचनातनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.